हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, इथून मागच्या व्हिडिओला ना तुम्ही खूप सारं प्रेम दिलं आणि मी जो मागचा साड्यांचा व्हिडिओ टाकला होता ना त्यालाही खूप सारं प्रेम दिलं आणि ना काही ताईंनी ऑर्डर पण दिला, त्यांना त्यांच्या ऑर्डर ना व्यवस्थित अशा पोहोचल्या पण. आणि आता मकर संक्रांति निमित्त आहे ना मी नवीन साड्यांचं कलेक्शन घेऊन आली आहे आणि साड्यांवरती ना आता ऑफर पण ठेवली आहे मी. तर तुम्हाला साड्यांवरती ऑफर काय ठेवली आहे ते सांगते आधी. तुम्ही ना कुठलीही एक sadi घ्या आणि तुम्हाला त्यावर आहे ना हे रेडीमेड ब्लाऊज आहे ना फ्री भेटणार आहेत. आणि ब्लाऊजमध्ये ना बऱ्याच डिझाईन पण आहेत. हे ब्लाऊज आहे ना तुम्हाला फ्री भेटणार आहेत कुठल्या एका साडीवरती आणि फ्री शिपिंग असणार आहे. तर म्हणजे एवढे ब्लाऊज आहेत आणि ना ऑफर ही ना लिमिटेड, म्हणजे आपल्या जवळ स्टॉक आहे ना तोपर्यंतच असणार आहे. तर भरपूर सारा स्टॉक आणलाय, तर तुम्ही ना पटपट ऑर्डर द्या. तर साड्यांमध्ये ना पहिले आपलं पॅटर्न आहे बांधणीमध्ये आणि जे की ना सगळीकडे वापरल्या जातं असं पॅटर्न आहे. यात आहे ना चार डिझाईन अवेलेबल आहेत, कलर फक्त दोनच आहे. तर कलर दाखवते. ही पूर्ण एक कलर मध्ये sadi आहे. दुसरी sadi ही दोन कलर मध्ये, येलो आणि रेड. ही तिसरी ही पण एकच कलरची आहे आणि ही चौथी येलो आणि रेड. या चार साड्या आहे बांधणीमध्ये आणि एक sadi थोडीशी मी ओपन करून दाखवते तुम्हाला. तर अशी असणार आहे ही sadi पूर्ण ओपन केल्यानंतर. आणि sadi ना लांबीला आणि उंचीला भरपूर सारी आहे. तर आहे ना sadi बुक करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. आपलं दुसरं पॅटर्न जे की खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि असं डिझायनर त्याला ब्लाऊज पीस येणार आहे, हे पॅटर्न आहे. यात आहे ना सहा कलर आहेत आणि कलर एकदम फ्रेश आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. या तर आहे ना यातली पण एक sadi तुम्हाला ओपन करून दाखवते. तर असं या साडीचं पॅटर्न आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती. तर sadi ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरला मेसेज करा. आणि या सर्व साड्या ना कॅटलॉगमध्ये अपडेट केलेल्या आहे, तर तुम्हाला सर्व साड्यांची प्राइस आहे ना तिथं कॅटलॉगमध्ये ना बघायला भेटेल. आणि sadi ना फ्री होम डिलिव्हरी भेटणार आहे तुम्हाला. त्यानंतरचं आपलं पुढचं पॅटर्न बांधणीमध्येच आहे. तर हे असं पॅटर्न आहे आणि ही sadi पाठीमागून प्लेन आहे. ही दुसरी, ही तिसरी, ही पूर्ण भरगच्च आहे पाठीमागून आणि ही एक पूर्ण भरगच्च अशी sadi आहे. तर या साड्या आहे चार बांधणीमध्ये. त्यानंतरचं आपलं पॅटर्न जे जरी वर्कमध्ये आणि अगदी छान लुक देणार असं पॅटर्न आहे ते हे पॅटर्न आणि जरी वर्कमध्ये sadi ही आणि सूत पण ह्या साडीचं खूप छान आहे, अगदी चापून चेपून बसन अशी sadi ही. तर यात कलर सहा आहे, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर यातला एक कलर मी तुम्हाला ओपन करून दाखवते थोडासा. तर अशी ही sadi आहे आणि हा त्याच्यामध्ये ना ब्लाऊज पीस येणार आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. असं पॅटर्न या साडीचं. तर sadi ना बुक करण्यासाठी स्क्रीनवर नंबर आहे ना, त्या नंबरला मेसेज करा. सर्व साडीच्या किमती तुम्हाला बघायला भेटतील तिथं. त्यानंतर अगदी प्रोफेशनल लुक देणार अशी sadi, याच्यात चार कलर, एक, दोन, अबोली कलर तीन आणि चार. तर यातलं पॅटर्न ओपन करून दाखवते. ही पूर्ण sadi ना अशी लाइनिंग मध्ये येईन, पूर्ण अशा आडव्या लाइनिंग या साडीला आणि काठ एकदम छान आहे, अगदी छान असं लुक देते ही sadi. पुढचं आपलं पॅटर्न आहे ऑर्गॅन्झामध्ये. तर याच्यात पण चार कलर आहे. एक बुट्टीची डिझाईन येणार आहे या साडीवरती, दोन, तीन आणि चार. ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे या साडीवरती, हे बघा. आणि सूत अगदी छान आहे या साडीचं, पूर्ण sadi अशी आहे. त्यानंतर आपली sadi आहे सिल्कमध्ये आणि ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे या साडीवरती. एक, दोन आणि हा तिसरा कलर नेव्ही ब्ल्यू. तर तीन कलर असणार आहे याच्यामध्ये. पूर्ण लुक असा आहे या साडीचा, अशी दिसते. तर घातल्यावर अगदी सिंपल आणि सोबर वाटते ही sadi. बस. त्यानंतर आपल्या डेली वेअर मध्ये अगदी सिंपल आणि सोबर अशा साड्या आणि अगदी चापून चेपून बसल, आपण जे दूध मलाई सूत म्हणतो ना तसं सूत या साडीचं आणि डिझाईन अशी आहे. तर याच्यातले कलर दाखवते, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ.
त्यानंतर पुढचं पॅटर्न अगदी सिल्कमध्ये अशा साड्या आहेत आणि सेम पोस्टरवर दिली ना अशी sadi असणार आहे ही. तर सगळ्या साड्या सेमच आहे. यातले कलर एक, दोन, तीन, चार आणि हा पाच. तर यात पाच कलर अवेलेबल आहेत. लुक असा आहे. त्यानंतर पुढचं पॅटर्न डेली वेअरमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा कलर आहे याच्यात. त्यानंतर पुढचं पॅटर्न डेली वेअरमध्येच आहे. तर हे पॅटर्न येते अगदी बारीक अशी लेस येणार आहे आणि अगदी सिंपल अशी sadi आहे. तर असं यातले सर्व कलर बघून घ्या आणि कॅटलॉगमध्ये ना सर्व कलर आहे ना अपडेट केलेली आहेत मी, तिथं तुम्हाला सर्व भेटून जातील. तर हे सर्व कलर आहेत या पॅटर्नमध्ये. त्यानंतर पुढचं पॅटर्न, तर ही हिरव्या कलरमध्ये sadi आहे आणि अशी पदर पूर्ण भरलेला आहे या डिझाईननी. ही खडी पडणार नाही, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे याच्यावरती आणि मध्ये sadi प्लेन आहे, फक्त मिऱ्यांमध्ये खालच्या साईडला डिझाईन येते ही. आणि ही एक sadi, तर अशी डिझाईन आहे, ही खडी काही पडणार नाहीये. त्यानंतर आहे ना वेल्वेटमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि पूर्ण टिकली वर्कमध्ये आणि एक मीटर ब्लाऊज पीस आहे. हे बघू शकता, पूर्ण टिकली वर्कमध्ये हे ब्लाऊज पीस येणार आहे. आणि यातले ब्लाऊज पीस मधले कलर बघा, एवढे सगळे कलर आहेत. तर ताईंनो, सगळ्या साड्यांचे पॅटर्न तुम्ही बघितलेच, तर तुम्हाला sadi आवडली असेल ना नक्कीच ऑर्डर द्या. त्यासोबत तुम्हाला ब्लाऊज पण फ्री भेटणार आहे. तर चला मग आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय.